हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर इथे आता चाललेली भरीत बनवायची तयारी. तर वांगं वगैरे भाजून घेतलेलं आहे आधी आणि आता भरीत बनवायची प्रोसेस सुरू केलेली. कांदा, टोमॅटो, वाटाणे सगळ्या ज्या गोष्टी असतात ना त्या सगळ्या भरतात जर टाकल्या तर खूप टेस्टी आणि यम्मी भरीत होतं. तर आज मी भरीत यासाठी बनवते. आता आज आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठी म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं, अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत श्री खंडोबांचं आज उत्सव आहे आणि खंडोबा नवरात्र आज संपणार आहे. तर हा उत्सव जेजुरीला खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. खूप छान अशी भंडाऱ्याची उधळण जेजुरी गडावर होते आणि खूप बघण्यासारखा उत्सव असतो. तर चंपाषष्ठीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तो तिथे हा.
तर आता इथे छान असं भरीत बनवते आणि एक म्हणजे ना आमच्याकडे ना खंडेराव महाराज नाही आहेत, तर आमच्याकडे फक्त आम्ही कुलदेवीचे कुळाचार करत असतो, सासरी पण आणि माहेरी पण. पण माझ्या आई माहेरी महाराजांचं करते, स्वामी महाराजांचं, तर त्याच्यामुळे ती तळी वगैरे भरत असते, पण माझ्या सासरी काही तळी भरत नाही. तर म्हणून म्हटलं मी चला आज एक सुपारी स्वरूप आपण फक्त खंडोबाचं आपण सुपारी स्वरूप मा मांडूया पूजेत आणि त्याला नैवेद्य दाखवूया. पण मला हे माहीतच नव्हतं की पाच भाकरी लागतात आणि नंतर मग त्या पाच भाकरींवर ते भरीत ठेवतात, पण ते तळी भरण्यासाठी लागत असावं मे बी. तर मी फक्त एक छोटीशी भाकरी केली, भरीत केला आणि गाजरचा हलवा असा नैवेद्य केला होता आणि तो खंडोबाला दाखवला. तर ती पूजासुद्धा मी केलेली होती आणि ती पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर आता छान असं भरीत बनवून घेते. खूप सिंपल पद्धत आहे मी ही भरीत बनवायची, तर मी अशीच बनवते. तर सिंपल असं तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी टाकली, त्याच्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकली, मिरचीचा ठेचा टाकला, म्हणजे मिरची भाजून घेतली, तुम्ही व्हिडिओत पाहिलंच असेल. मिरची भाजी भाजून घेतली छान आणि त्यानंतर तेलात फ्राय केली तिला. आणि जे होतं ना माझ्या घरात भाज्या सगळे, कांदा, टोमॅटो, मटार, मेथी जेवढं सगळं होतं तेवढं सगळं टाकलं आणि छान असं मस्तपैकी ते सगळं परतवून घेतलं तेलामध्ये, चटणी वगैरे मीठ वगैरे घालून आणि मस्त भरीत टेस्टी इथे रेडी झाले. आणि बघा आता बनवते गाजराचा हलवा. तर जेव्हापासून मी फूड प्रोसेसर घेतलं ना तेव्हापासून मला खूप फायदा झाला आहे, म्हणजे माझे सगळे काम अगदी पटापट होतात. तर कणिक वगैरे मळून मळली जाते आणि हे गाजर गाजराचा हलवा मेनली म्हणजे आमच्याकडे सगळ्यांना आवडतो, सगळे कामं खूप सोपे झालेले.
फूड प्रोसेसर घेतलं ना तेव्हापासून सगळे.
म्हणजे गाजराचा हलवा सगळ्यांना आवडतो आणि गाजर किसायला बिलकुल म्हणजे कोणाला आवडत नाही आणि खूप हात दुखतो मेनली म्हणजे गाजर किसायला, त्याच्यामुळे आणि वेळ पण भरपूर जातो. मग फूड प्रोसेसर घेतलं ना त्याच्यामुळे दोन मिनिटात सगळे गाजरचा हलवा किसला, गाजर किसून मस्तपैकी हलवा पण पटकन रेडी होऊन जातो. त्याच्यामुळे जास्त काही आपल्याला असं दगदग पुरत नाही आणि खोबरंसुद्धा खूप फास्ट किसलं जातं.
सगळ्या गोष्टी एकदम इझी होऊन जातात. कणिक मळणं, भाज्या कापणं, खोबरं किसणं किंवा गाजर किसणं, सगळ्या गोष्टी खूप इझी होतात फूड प्रोसेसरमुळे. आणि नक्कीच म्हणजे आपला टाईमसुद्धा सेव्ह होतो. ज्या कोणी मैत्रिणी जॉब वगैरे करत असतील ना त्यांच्यासाठी खूप फायद्याचं असतं फूड प्रोसेसर, म्हणजे टाईम सेव्हिंग आहे आणि आपल्या मेहनतसुद्धा कमी लागते त्याच्यामुळे. तर मस्त आहे खरंच, मी घेतलेलं आहे आणि बऱ्याच दिवसापासून माझं चालू होतं घ्यायचं, तर फायनली आता घेतलं आणि आता यूज पण करते. मध्ये मी बंद केला होता, तर आता पटपट इथे भाकरी करून घेते. तर भाकरी करणं म्हणजे आमच्याकडे एवढी जास्त भाकर होत नाही, कधीतरी क्वचित भाकरी होते, पण आज आहे चंपाषष्ठी म्हणून आज भरीत आणि भाकरीचा नैवेद्याचा मान असतो. तर आता पटकन भाकरी करून घेते. तर कशा होतात माझ्या भाकरी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पीठ जरा ना जुनं झालेलं होतं त्याच्यामुळे थोडेसे तडे पडत होते भाकरीला, तर मग म्हटलं चला आता जाऊ द्या जशी होईल तशी, कारण थोडंसंच पीठ राहिलं होतं आणि आता मग ते पीठ संपवायचं होतं. म्हटलं चला आज सगळं संपवून टाकूया आणि परत नवीन दळण दळून आणूया, कारण हिवाळ्यात आहे ना बाजरीची भाकर खूप छान लागते, टेस्टी लागते आणि बाजरी गरम असते, उष्ण असते, त्याच्यामुळे हिवाळ्यात बाजरीची भाकर खाणं खूप चांगलं असतं शरीरासाठी. तर आता सगळा स्वयंपाक वगैरे झाला, म्हटलं चला आता कपडे पण धुवून झाले होते, नंतर स्पिन पण झाले, चला म्हटलं आता कपडे वाळत घालूया. तर उन्हातच पटकन कपडे वाळत घातलेले बरं पडतात. आणि शनिवार आणि रविवार काय होतं ना, सुट्टी असते आणि घरच्यांना सगळ्यांना सुट्टी असते, पण जी घरातली बाई असते ना तिला सगळे एक्स्ट्राचे कामं राहतात, कपडे वगैरे जास्तीचे, परत मग सगळंच वाढतं काम, कारण सगळे घरी असल्यामुळे सगळं लेट लेट पण होतं आणि त्याच्यामुळे आपला टाईम पण वेस्ट होतो. तर आता इथे पटपट कपडे सगळे धुतले. मेन म्हणजे आज सगळ्यांच्या टिफिन बॅग्स धुतलेल्या आहेत मी आणि आता असं पटकन वाळून जातील ते कपडे. त्यानंतर आता पूजा करायला घेतलेली आहे. तर स्पेशली सगळ्या येल्लो कलरच्या गोष्टींचा इथे जास्त वापर केलेला आहे मी. तर आज चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठीमध्ये म्हणजे खंडेराव महाराजांचा उत्सव आणि खंडेराव महाराजांना पिवळा कलर जास्त आवडतो, पिवळा कलर शुभ असतो. तर मग मी पिवळ्याच कलरचा ड्रेस पण घातला आणि पूजेत सगळे पिवळी वस्त्र वगैरे मांडून आता पूजा करून घेते. सर्वात आधी तर गणपती बाप्पांची पूजा वगैरे केली. त्यानंतर आम्ही मागच्या वर्षी गेलेलो होतो जेजुरीला, तर मग जेजुरीहून भंडारा आणला होता. तर तो भंडारा पण मस्तपैकी गणपती बाप्पांना सुप जे सुपारी स्वरूप मानले ते खंडेरावांचं कु टाक म्हणून मी ते मांडलेलं आहे आणि त्याला छान असं कुंकू हळद हळदीची पूजा केली भंडाऱ्याची सॉरी, आणि छान असं नैवेद्य आता दाखवलेला आहे. नैवेद्यात सिंपल छोटीशी एक भाकरी भरीत आणि गाजराचा हलवा केलेला होता. तर बघा मस्तपैकी माझी इथे पूजा झालेली आहे. तर जेवण वगैरे झालं आणि आम्ही आलो आता दादांकडे. दादा म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, तर आरू विरूचे आणि यांचे फ्रेंड म्हणजे आमच्या इथेच राहायचे दादा, पण आता शिफ्ट झालेले आहेत. तर आठ दिवसापूर्वी शिफ्ट झाले. तर दादांना आमच्याशिवाय बिलकुल करमत नाही, म्हणजे मेन म्हणजे मुलांशिवाय. तर ह्या घरात दादा शिफ्ट झाले आणि बघा खूप सुंदर असं घर आहे. तर आधीच्या घराची तुम्हाला मी होम टूर देणार होती. खूप सुंदर असं घर होतं दादांचं. तर इतकं छान होतं ना, म्हणजे दादा एकटेच राहतात पण असं कोणाला वाटणार नाही की इथे फक्त एकटा माणूस राहतो. खूप सुंदर अक्षरशः हॉटेलसारखं घर ठेवायचे दादा आणि असं इतकी प्रॉपर ना, म्हणजे त्यांना सगळं घर डेकोरेट करायला आणि घराचं छान असं मस्त सगळं प्रॉपर ऑर्गनायझेशन होतं त्यांचं, खूप छान होतं त्यांचं घर. तेव्हा खरंच मी तुम्हाला एकदा होम टूर द्यायला पाहिजे होती, पण मी राहिलं माझ्याने, मला लक्षातच नाही आलं की दादांच्या घराची होम टूर देऊ असं. तर म्हटलं चला इकडे शिफ्ट झालेले तर ह्या घराची तरी होम टूर देऊया. तर तो हॉल होता आणि हॉल पण खूप छान असा मस्त मांडलेला होता, त्यांनी खूप छान असं डेकोरेट केलेलं होतं आणि त्यांना खूप छान असं डेकोरेशनची, घर सजावटीची खूप आवड आहे आणि फ्रेम वगैरे सगळ्या मस्त लावल्या होत्या. आणि बघा आता हा किचनमधून आलेली मी आणि किचनमध्ये बघा मागे मस्त व्ह्यू आहे, सगळीकडे छान असं जंग जंगल शेती आहे आणि दादांच्या घराच्या पाठीमागे बोरांची सुद्धा झाडं आहे. तर मला माहीतच नव्हतं की तिथे बोरांची झाडं आहे. तर मग मला जर माहिती राहिलं असतं ना तर मी खरंच बोरं पण आणली असती. मला खूप आवडतात बोरं आणि बोरं कसं आहे ना, रानमेवा हिवाळ्यातच मिळतो, तर त्याच्यामुळे आणि झाडाची तोडलेली बोरं खूप छान लागतात. मार्केटमध्ये तर एरवी बोरं विकायला येतातच, पण जी झाडावरची तोडलेली असते ना तो खूप मजा येते खायला. तर असो, आता इथे मी चहा ठेवलाय दादांकडे आणि आता चहा पितो आम्ही. मस्तपैकी चहा झाला आणि वातावरण खूप छान झालं होतं, मस्त वाटत होतं इकडे, खूप फ्रेश वाटत होतं.
हाय, तर आता मी तुम्हाला जरा वेगळ्या जागेवर दिसत असेल तर मी आता आलेली दादांच्या घरी. तर दादांनी नवीन घरात शिफ्ट झालेले दादा, तर त्यांच्याचकडे आम्ही आलेलो आहेत आणि आता आम्ही चहा पितोय. तर बघा तुम्ही.
तर आता मस्तपैकी आम्ही चहा पितो आणि दादांचं वर आणि खाली असं घर आहे. तर मग जातो आम्ही, म्हणजे रो बंगलो टॉय टाईप आहे घर. तर मग आता वर चहा प्यायला चाललोय. तर छान असं वातावरण झालंय, खूप मस्त वाटत होतं तिथे छान. तर म्हटलं चला आपण इथे एकदा पार्टीसुद्धा नक्कीच करू, म्हणजे काहीतरी भरीत भाकरी किंवा नॉनव्हेजचं काहीतरी बेत करूया. थंडीत छान वाटतो चुलीवर काहीतरी खायला. आणि मग इथे छान अशी सोय म्हटलं तर चला मग आपण नक्की एकदा प्लॅन करू ह्या सीझनमध्ये, हिवाळ्यामध्ये. आणि आता बघा हे सगळी मंडळी आमची वरती गेली होती, आता ते खाली उतरताय आणि मग आता मस्तपैकी आम्ही चहा एन्जॉय करू. तर कनेक्ट राहतो मी व्हिडिओला.
लाईटिंग जोशी यावं लागेल आपल्याला कुठं कुठं.
आरू पिला होता का?
नाही का पिला होता.
हे बघा आमचा विराट कोहली.
चला सहा वाजले, चला.
विराट कोहली
वर्ष बोर्ड लावलाय ना, तिथून असं तुम्हाला प्लेस मोकळा आहे मंदिरासाठी, दुसरं मंदिर बांधू शकतो.
कोणता भांडा? नाही नाही,
काय असतं
चालू करा.
चालू झालं नाही.
अरे चालू करा, चालू. पप्पा ते बंद करा, हे चालू राहू द्या. येलो आणि हे व्हाईट बंद करून येलो आणि हे बाकी चालू राहू द्या.
ड्युटी करायचं वर्ष आपल्याला.
असं इतकं नाही करायचंय बाबा, एकदम सोबर करायचं आपल्याला.
आता डायरेक्ट
हे असं नाही आवडत मला.
वीरा, आपण कुठे चाललो? अच्छा, का चाललो आपण देवळाली कॅम्पला? अरे बापरे, मोस्टी खोलायला चाललो वीरा.
हो, एवढं की आपला चाललं बाबा.
वाव, कुठे काय नाही बाबू पॅच टाकून गेला.
तर दादांकडे चहा वगैरे घेतला आणि मग आम्ही निघालो देवळाली कॅम्पला. आणि बघा जेव्हा आम्ही देवळाली कॅम्पला जात होतो किती छान असा व्ह्यू होता, मस्त गाई वासरं सगळं बांधलेलं होतं, घ शेतात घरं होती, छान असं सगळीकडे मस्त शेतात हिरवळ होती मस्तपैकी. आणि नारळाची झाडं तर इतकी होती ना बापरे विचारूच नको. आणि हे सगळं शेतातलं घरं, हे नारळाची झाडं आणि गहू गव्हाची शेतं, पूर्ण हिरवीगार शेत होती सगळं. आणि हे सगळं बघून आहे ना गावाकडची आठवण आली, असं वाटत होतं की आम्ही गावाकडेच आलेलो आहेत. तर हे सगळं बघून इतकं मस्त मनाला प्रसन्न वाटलं ना, जे सगळे आपले मरगळ असते ना ते निघून जाते. आणि आपण कितीही सिटीत फिरलो, कितीही मॉल्समध्ये फिरलो, किती किंवा म्हणजे कितीही कुठं हॉटेल्सला गेलो वगैरे, पण त्याच्यापेक्षा हे जे आपण डोळ्यांनी छान असं निसर्ग अनुभवतो ना त्याची मजा काही वेगळीच असते. आणि ते खूप छान मनाला अगदी स्पर्शून जातं, म्हणजे मनाला खूप छान वाटतं. आणि हे सगळं विहीर, परत शेत, गव्हाची शेती, नंतर मग ही नारळाची बाग, ते बघून तर मनाला असं वाटत होतं की खरंच तिथे थोडा वेळ थांबू आणि टाइम स्पेंड करूया. पण आम्हाला जायचं होतं या मुलांना थोडं कुठेतरी घेऊन, पण इथे खरंच थांबायला पाहिजे होतं. नंतर असं वाटलं आम्हाला की थोडंसं आपण थांबून आहे ना तिथे टाइम स्पेंड करायला पाहिजे होतं. आणि बऱ्याच लोकांची शेतीसुद्धा, शेतातसुद्धा घरं होती. आणि बघा तुम्ही ते बघू शकता. आणि हे नारळाची झाडं तर इतकी उंचच्या उंच होती ना बापरे, खूपच सुंदर असा नजारा होता तो. आणि खरंच असं वाटत होतं ना की इकडे नेहमी नेहमी यावं. आणि आपण सिटीमध्ये असं हॉटेलिंग करतो किंवा मग असं आपण कुठे मॉल्स वगैरे फिरतो, पण ते न करता जर आपण असं मुलांना पण आणलं ना तर मुलांना सुद्धा छान वाटतं. म्हणजे मुलांना निसर्गातल्या गोष्टींची ओळख सुद्धा होते. आणि बघा ही उंचच्या उंच नारळाची झाडं बघून असं वाटत होतं की कोकणातच आलेलो आहे आपण, एवढी सारी नारळाची झाडं होती आणि खूप छान नजारा होता. खरंच खूप प्रसन्न वाटलं मला तर. जे आपली मनाची मरगळ असते ना तर हे सगळं बघून अगदी निघून जाते आणि खूप फ्रेश फील होतं. तसंच आज मला झालेलं होतं. आणि ह्या रस्त्याने मी पहिल्यांदाच देवळाली कॅम्पला चालली, तर म्हटलं ह्याच रस्त्याने आपण नेहमी जाऊया, कारण किती छान वाटत होतं, जसं की आपण गावातच आलेलो आहे आणि आपण गावाकडे कुठेतरी जातोय असं फील होत होतं. आणि एवढी सगळी नारळाची झाडं बघून तुम्हाला इतका आनंद झाला काय सांगू तुम्हाला. तर खूप मस्त वाटलं. आणि आता आम्ही जातोय देवळाली कॅम्पला. तर देवळाली कॅम्पला यासाठी जातोय की मुलांना थोडंसं गार्डनला सुद्धा जायचं होतं, पण मला नंतर असं वाटायला लागलं की यार गार्डनमध्ये जाण्यापेक्षा आपण थोडंसं शेतात थांबून टाईम स्पेंड करायला पाहिजे होता. पण आता जाऊ द्या, नेक्स्ट टाईम बघू ते. आणि आता बघा हे बाजूची जी शेती ना सगळी फ्लावरची शेती होती, म्हणजे इकडे सगळे फ्लावर म्हणजे फळभाज्यांची सुद्धा शेती होती आणि फुलांची सुद्धा शेती होती.
हे बघ ते अंकल आले बघायला. तुला सगळे पोलीस हे बघ, तुला सगळे असे गन दिसेल तिथे.
तर आता आम्ही इकडून जातोय ते आहे मिलिटरी कॅम्प, मग
मी तेव्हा पोलीस होता ना,
हा, तू
म्हणजे आर्टिलरी
त्यांच्या हातात
जेव्हा पोलीस होता तेव्हा काय करायचं?
सेंटरचा एरिया आहे हा सगळा. आणि इकडे सगळे आर्मीचे
तेव्हा उलट होती.
हो का?
क्वार्टर्स आहे, आर्मीचे ऑफिस आहेत
फोटो काय त्याच्याकडे तेव्हा अच्छा.
त्यांना हॅलो कर अभिराम,
आणि जिकडे आर्मींना ट्रेनिंग दे वगैरे दिली जाते ना तो सगळा एरिया आहे हा. तर मग इकडून आधी एंट्री नव्हती म्हणे आपल्या सिटीजन्सला, तर स्पेशल
हळू दे. हे बघ, ते पण त्यांच्याकडे किती पैलवानी गन आहे.
बघ रे गण आहे.
गेस्टला किंवा स्पेशल व्ही I P G असतील ना त्यांनाच एंट्री होती. पण मग आता काय माहिती, आम्हाला तर जाऊ दिलं, आम्हाला काही अडवलं नाही त्यांनी.
आहे आहे.
तर सिटी बस वगैरे सुद्धा इकडून येते. आणि बघा पूर्ण मिलिटरी कॅम्प आहे हा.
आता पुढे बघ, आता पुढे पण खूप आहे, खूप भेटतील आता.
तर खूप छान वाटत होतं आणि किती मस्त एरिया आहे ना. मी तर खरंच बघून खूप म्हणजे खुश होऊन गेली एकदम.
स्कूल ऑफ
आर्टिलरी आर्टिलरी
ही बर का ह्याची फोर जीची राईट साईडला
तर म्हटलं चला आपण काहीतरी वेगळं आज ट्राय केलं, वेगळं अनुभवलं, तर मस्त वाटलं. आणि आता बघा आम्ही मस्तपैकी आता एन्जॉय घेतो आमच्या ह्या ट्रिपचा आणि कनेक्ट राहतो तुम्ही व्हिडिओला, आम्ही काय काय करतो ते पुढे बघायला.
काय शेती कोणाची?
थोडं
सर्वत्र विजय असं नावचं का भरलेलं आहे? कॅम्पला पोहोचलो आम्ही आणि कॅम्पला मग शॉपिंग करायची होती यांना. तर यांना नाईट पॅन्ट्स वगैरे घ्यायच्या होत्या. मग शॉपिंग करताना थोडंसं लेट झालं, म्हणजे थोडं म्हणजे बरंच लेट झालं आणि मग गार्डन वगैरे सगळं बंद झालं. आणि आज चंपाषष्ठी होती ना तिकडे, तर गार्डन तिकडेच आहे, तर मग तिकडे मंदिर आहे, तर मंदिराकडे जवळच गार्डन आहे, त्याच्यामुळे मग खूप गर्दी असेल म्हणून मग आम्ही तिकडे जायचं स्किप केलं. आणि मग दादा बोलले की आता लेट झालंय तर आपण मुलांना ॲक्टिव्हिटीज पण करायची आहे, म्हणजे गार्डन वगैरे करायचं आहे. तर इथे एक छान असं हॉटेल आहे म्हणे, आमची माती आमची माणसं, मग तिकडे आपण जाऊया आणि तिकडे डिनर पण करूया आणि मुलं खेळतील सुद्धा म्हणे. तर मग आम्ही आता पोहोचलोय आमची माती आमची माणसं या हॉटेल. आणि बघा खूप सुंदर ॲम्बियन्स आहे हॉटेलचा आणि पूर्ण गावाकडचं सगळं गावाकडच्या सारखी थीम आहे यांच्या हॉटेलची. तर असं वाटतं ना आपण एखाद्या गावातच आलेलो आहे, एखाद्या वाडीवरच आलेलो आहे असं वाटतं. आणि खूप मस्त आहे. आता तो झोपाळा वगैरे सगळं अगदी असं गावाकडे जसं आधीच्या काळात राहायचं ना सेम तसंच आहे. आणि विरांशला बसायचं होतं झोक्यात झुल्यात, पण त्याला आम्ही म्हटलं चला आधी आपण जेवण करूया, मग नंतर तुम्ही मनसोक्त खेळा, तुम्हाला काय खेळायचं ते सगळं खेळून या. तर मग आता आम्ही पोहोचलोय आणि खूप मस्त वाटत होतं खरंच, असं वाटत होतं ना गावातच. आणि आज काय माहिती काय झालं, तर सगळं असं गावाकडचं गावाकडचं सगळं असं दिसत होतं डोळ्याला.
तर बघा इकडे सुद्धा नारळाची.
मस्त म्हटलं बाबा खरंच खूप छान. आज तर मला असंच वाटत होतं की मी खरंच एखाद्या गावातच आलेली असं. आणि मग आता आम्ही म्हटलं चला जाऊया. मग आम्ही एंट्री केली आणि बघा एंट्री वॉलला किती सुंदर असं पेंटिंग्स काढलेलं आहे, छान असं म्हणजे हे कोणतंही मला माहीत नाही एक्झॅक्टली, हे मंडाला आर्ट पण मंडाला आर्ट टाईपच आहे काहीतरी. तर तसंच छान असं साऊथ पेंटिंग काढलेलं आहे, साऊथच्या इकडे जसं असतं ना तसं पेंटिंग्स काढलेलं आहे. आणि बघा खूप मस्त हॉटेल होतं. मी पहिल्यांदाच गेली, म्हणजे आम्ही सगळेच पहिल्यांदा गेलो, दादा एकदा आलेले होते. तर दादानीच आम्हाला सजेस्ट केलं आणि मस्त होतं खरंच, जाऊन खरंच खूप छान वाटलं तिथे. आणि जे सूपं असतात ना आपले, धान्य पाखडतो आपण, त्या सुपांवर छान असं त्या सुपांना कलर करून त्याच्यावर पेंटिंग करून ते वॉलला हँग केलेलं होतं. तर वॉल पेंटिंग झालेलं होतं, त्या खूप सुंदर अशा झाल्या होत्या. तर म्हटलं अरे वा, आपण पण असं करू शकतो आपल्या घरासाठी. तर छान असं एक वॉल हँगर होईल, वॉल हँगिंग होईल आणि मस्त शोपीस दिसेल. आणि इथे आमच्या विरांशचं चाललेलं आहे उड्या मारायचं काम. तर का उड्या मारतोय तो, कारण इथे बेल्स बांधलेले आहेत आणि मग आरव आणि दादा वाजत होते म्हणून त्याला सुद्धा तसं वाजून बघायचं होतं. तर ते चालले. आणि इथे मला ना टॉर्टॉईज म्हणजे कासव दिसला, तर ओरिजिनल कासव होता एक त्यांच्या फिश टँकमध्ये, डुप्लिकेट पण कासव होता आणि हा बघा एक ओरिजिनल. तर कासव पाहिलेलं खरं शुभ असतं म्हणे. तर आज कासव सुद्धा दिसलं, म्हणजे आजचा दिवस खूप चांगला होता. तर या हॉटेलमध्ये पार्टी हॉल वगैरे सगळी अरेंजमेंट आहे. आणि बघा मस्त झाडं म्हणजे झाडांना लायटिंग्स वगैरे केलं. आणि बघा आज गाव गाव म्हणजे काय झालं काय माहिती ना, आजच्या व्हिडिओमध्ये सगळं गावाकडचं दिसतंय मला. आणि ते तांब्या पितळीची भांडी वगैरे सगळं ते बघून तर मला खरंच गावाचीच आठवण आली. आणि आमच्याकडे म्हणजे सासरी पण हे सगळे तांब्या पितळाची भांडी, माहेरी पण असंच आहे. तर असं छान वाटतं ना, असं खूप दिवसानंतर या गोष्टी पाहिल्या ना खूप मस्त वाटतं. आणि अगदी जवळ कुठेतरी आपल्या इथे आलेलो आपण जवळच्या ठिकाणी असं वाटतं. तर मस्त बघा चुलीवर सगळ्या डेग डेग म्हणता बरं का याला, म्हणजे मोठं मोठं असं दिसतंय ना अंड्यासारखं, त्याला डेग म्हणता, डेग पातेले. तर हे असं ठेवलेलं आहे आणि खूप मस्त दिसतंय ते, किती छान वाटतंय ना, अगदी पारंपरिक पद्धतीने सगळं सजवलेलं आहे हे हॉटेल. आणि आता आम्ही म्हटलं चला आता आपण डिनर ऑर्डर करून घेऊया, म्हणजे आपल्याला नंतर डिनर ऑर्डर करून बाकी सगळ्या गोष्टी आपण एक्सप्लोअर करू डिनर येईल तोपर्यंत. तर आता बघा मी तुम्हाला व्ह्यू दाखवते, किती सुंदर असा व्ह्यू आहे बघा.
तर ह्या सगळ्या गोष्टी ना माझ्या सासरी आणि माहेरी दोघीकडे, जर मी गेली ना सासरी आणि माहेरी तर तिथल्या वस्तू मी नक्कीच तुमच्या तुम्हाला दाखवेल, तुमच्यासोबत तो व्हिडिओ नक्की शेअर करेल. तर बघा आता तिथे नाही पण इथे मी आता एन्जॉय घेऊन घेते या सगळ्या गोष्टी.
आणि हे भांडे ना आमच्या गावाकडे पूर्वी वापरत होते, कारण पूर्वी काय व्हायचं ना, जॉईंट फॅमिली असायची, सगळीकडे खूप जास्त लोकं राहायची, माणसं जास्त राहायची एका घरात, तर त्याच्यामुळे खूप साऱ्या प्रमाणात स्वयंपाक बनवावा लागायचा. तर इतक्या मोठ्या मोठ्या पातेल्यात हे सगळं करायचे सगळे स्वयंपाक वगैरे.
बघूया ना, मला असं वाटत होतं की मी सगळं ट्राय करावं असं. आणि बघा छान असं मस्तपैकी मी ना असं ॲक्टिंग करत होती, म्हणजे मी काहीतरी स्वयंपाक करते असं ॲक्टिंग करत होते. आणि आरवला म्हटलं चल माझं फोटोशूट करून दे इथे. आणि ते खूप साऱ्या लोकांची म्हणजे बघा आमच्या गावाकडे काही प्रोग्राम जर असले ना, असं लग्न कार्य म्हणा किंवा मग काही असं झालं असेल तर खूप साऱ्या लोकांचं जेवण जर राहिलं ना तर मग ह्या अशा पातेल्यांमध्ये स्वयंपाक बनवतात. आणि मग इतका सारा स्वयंपाक, खूप साऱ्या बायका येतात, जमा होतात आणि मग सगळ्या मिळून स्वयंपाक बनवतात आणि सगळे एकत्र जेवतात, तर खूप छान वाटतं ते. आणि तसंच मला असं वाटत होतं की किती मस्त ना हे सगळं पारंपरिक असं आपण जपून ठेवायला पाहिजे खरंच आहे. कारण ह्या गोष्टींची म्हणजे ह्या गोष्टींची किंमत आणि ह्या गोष्टींच्या ज्या आठवणी असतात, जे ऋणानुबंध असतात ना, ते खरंच खूप स्पेशल असतात, काहीतरी स्पेशल मुवमेंट असतात यांच्याजवळ आपल्या. तर खरंच खूप मस्त वाटलं मला. तर म्हटलं वाव किती छान प्लेसवर आपण आलेलो आहे आज डिनरला. तर हे बघा हे हॉटेल होतं ते आमची माती आमची माणसं. तर मस्त आहे, लॅम रोडलाच आहे. तर नक्की एकदा ट्राय करा तुम्ही, व्हिजिट करा ह्या हॉटेलला जाऊन. तर टेस्ट पण छान होते. आणि जर कोणाला असं गावाकडचं वातावरण आवडत असेल किंवा मग गावाकडच्या सगळ्या गोष्टींच्या म्हणजे गावाकडचा टच जर पाहिजे असेल ना तर नक्कीच तुम्ही या हॉटेलला एकदा व्हिजिट करा, तुम्हाला खूप छान वाटेल. तर बघा मस्तपैकी. आणि हे बघा हे लाईट्समध्ये जे नेस्ट होते, नेस्ट बनवून त्यात लाईट सोडले होते, असं सगळं इंटेरियर होतं त्या हॉटेलचं, खूप सुंदर होतं. आणि मग मला तर खूप आवडलं बाबा. मी म्हणजे मी म्हटली यांना की परत आपण काही जर प्रोग्राम असेल ना तर एकदा नक्की ट्राय करू. आणि मग ते सगळं झालं आणि नंतर मग आहे ना खूप छान असं थंड थंडी होती, वा थंडी आज आहे ना जास्त थंडी होती, म्हणजे एरवी तीन चार दिवस काही थंडी इतकी जाणवली नाही, पण आत्ता जी थंडी होती ना आजच्या दिवसाची ती थोडी बरी होती थंडी, चांगली थंडी वाजत होती. तर मग इथे ना बोन फायर सुद्धा केलं होतं त्यांनी. तर मस्तपैकी आता आम्ही त्याचा एन्जॉय घेतोय मस्त बोनफायरचा, आरव, विरांश, आरवचे पप्पा आणि मी. तर मस्तपैकी खूप छान वाटतंय बघा. मस्तपैकी बोन फायरजवळ थांबलो आम्ही थोडा वेळ, छान असं थोडंसं थंडी वा कमी झाली, थंडी वाजत होती खरंच, तिथे गार वातावरण होतं, सगळी झाडं वगैरे होती ना, तर खूप गार वाटत होतं आणि ते बोन फायरमुळे खूप छान वाटलं. मग तिथे थोडा वेळ आम्ही थांबलो. नंतर आमचा डिनर आला. मग सर्वात आधी आमचं फेवरेट म्हणजे आरव आणि विरांशला आवडणारा खाकरा मागवला आम्ही, रुमाली खाकरा. तर मग तो आता एन्जॉय करतो. त्यानंतर मग आमचं सगळं डिनर एन्जॉय करतो आणि नंतर मग आहे ना मुलांनी खूप छान अशा ॲक्टिव्हिटीज सुद्धा केलेल्या होत्या, तर ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर कनेक्ट राहा व्हिडिओला. तर काय काय ॲक्टिव्हिटीज आहे हे तुम्हाला पुढच्या क्लिप्समध्ये दिसेल. असा मस्त डिनर झाला आणि मग आलो आम्ही इकडे ॲक्टिव्हिटी एरियामध्ये. तर ॲक्टिव्हिटी एरियात आमच्या आरवला दिसला हा गेम. तर मग हा गेम तर आमचा अगदी फेवरेट. तर मग आता हा गेम ट्राय करतोय तो. आणि इकडे इतकं छान वाटत होतं ना, तुम्हाला काय सांगू. आणि हे सगळं बघून ना मला खूप मस्त वाटलं. यात्रेत हा गेम असतो आणि यात्रेत आम्ही हा गेम खेळायचो लहान होतो तेव्हा. तर आरवला सुद्धा आवडतो आणि आता आरव तो खेळतोय. आणि बघा मला दिसले खिल्लारी बैल, की खिल्लारी बैलांची जोडी बघा किती छान आहे. आणि इकडे येऊन आहे ना खूप छान वाटत होतं, जसं असं वाटत होतं ना मी एखाद्या आमच्या गावीच आलेली असं वाटलं मला. आणि आम्ही पण म्हणजे मी खेड्याचीच आहे, आमचं सासर माहेर दोघं खेडच, पण तर खेड्याचं आहे ना मला सगळ्या गोष्टींची अशी कल्पना आहे की कसं राहतं, आणि ते बघून ना मला सगळे दोघीकडची आठवण येत होती. तर किती छान वाटतं ना. तर बघा नंतर मग इथेच आहे ना हे डक्स होते, हे बगळे होते, खूप सुंदर बगळे होते, अगदी पांढरे शुभ्र होते, इतके मस्त ना, आणि कोंबडे सुद्धा होते. तर हे सगळं आहे ना असं खरंच सांगते मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की खेडं खेडं करते, पण खरंच खेडे गावात जी मजा असते ना ती शहरात बिलकुल नसते. सगळ्या गोष्टी ज्या नॅचरल मिळतात ना तर त्या खूप छान वाटतात. हे सगळे बगळे वगैरे बघून मला तर इतकं सुंदर इतकं छान फील झालं ना. तर हे असे बगळे ना शेतात असतात ह्या सीझनमध्ये बरं का. आमच्या इकडे शेतात पाणी वगैरे लावलेलं असतं ना गव्हांना, तर ते गव्हांना पाणी लावलेलं असतं, तर मग तिथे बगळे पाणी प्यायला येतात. किंवा मग कोणाच्या असं तलावासारखं केलेलं असतं तर शेततळं, तर तिथे सुद्धा बगळे राहतात. तर खरंच इतकं मस्त वाटतं ना हे सगळं बघून, मला तर खूप मस्त वाटलं. तर खरंच आजचा दिवस खरंच सॅटर्डे इतका छान गेला ना, खूप मस्त स्पेंड झाला आजचा दिवस. तर करायचं होतं काय आणि झालं काय, तर चंपाषष्ठीच्या दिवशी म्हणजे आम्हाला मंदिरात पण जायचं होतं, पण मग माझ्या पायामुळे ते पॉसिबल नसतं झालं. तर म्हटलं मग कारण एवढी गर्दी असते ना म्हणे तिथे, तर आपल्याला शक्य नाही होणार. तर बघा यार हे बघून तर मला इतकं छान वाटत होतं, तर असं वाटत होतं खरंच आपण थांबावं की काय इथेच. तर बघा हे सगळं सीन, पण आम्ही नक्की एकदा येऊ, आम्हाला एवढं माहीत नव्हतं डिटेलमध्ये की इतकं छान इकडे. तर लवकर जर आलं ना सकाळच्या वेळेस तर सगळं छान असं आपल्याला बघता येतं.
रात्रीच्या वेळेस एवढं लाईट्समध्ये व्यवस्थित असं प्रॉपर दिसत नाही. आणि बघा हे बगळे बघून तर मला खूप मस्त वाटत होतं, तिथेच बसून राहावं की काय असं वाटत होतं. नंतर मग हे नारळाच्या झाडाला उंचच्या उंच असे झोके बांधले होते, उंच उंच नारळाच्या झाडाला, आणि ह्या झोक्यांवर सुद्धा आम्ही बसलो. मग म्हणजे मी आणि आरव बसलो. तर हे झोके जेव्हा झोक्यावर बसले ना तेव्हा मला आहे ना अक्षय तृतीयाला आमच्या गावाकडे असे निंबाच्या झाडांना असे दोराचे झोके बांधतात निंबाच्या झाडांना आणि त्याच्यावर झोके खेळतात. म्हणजे अक्षय तृतीयेला आमच्या इकडे झोके खेळण्याची पद्धत आहे.
Two three start.
तर त्या पद्धतीप्रमाणे मला असं वाटलं ना की अक्षय तृतीयाचेच मी झोके घेते. आणि आरवला तर काय मज्जाच, कुठे गेलं तर मस्ती मस्ती आणि मस्ती, एव्हर एव्हरी टाईम मस्ती राहते आरवची. पण विरांश पण बसला होता, पण विरांशचं मी काही शूटच नाही करू शकले. आणि बघा चंद्र इतका सुंदर दिसत होता, मोबाईलमध्ये इतकं छान क्लिअर नाही आलाय तो, पण जे ओरिजिनल होता ना तर खूप सुंदर दिसत होता. नारळाचे दोन झाड आणि त्याच्यावरती मस्त चंद्र होता टॉपला, तर छान असा व्ह्यू होता. आणि बघा आता आरव मस्तपैकी त्याचा झोका एन्जॉय करतोय. आणि आता छान असं मग आमचं सगळं डिनर झालंय आणि आता आम्ही थोड्या वेळात निघणार आहोत तिथून. आणि खरंच खूप मस्त वाटलं, सगळ्या ॲक्टिव्हिटीज केल्या मुलांनी, स्लाईड वगैरे सगळं होतं, झोके वगैरे, गार्डन टाईप पण होतं, तर ते जम्पिंगवालं होतं, बैलगाडीसुद्धा होती बघा, ती टोपाची अशी बैलगाडी असते ना ती सुद्धा होती. आणि सगळं मस्त एन्जॉय केलं. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये बैलगाडी वगैरे सगळं होतं.
हळू आरू,
आणि जे पार असतात ना आपल्या गावाकडे ते सुद्धा होतं. तर मस्त वाटलं खरंच. आणि नक्की आम्ही परत एकदा येऊ आणि थोडं लवकर येऊ, म्हणजे कसं सगळ्या गोष्टी नीट एक्सप्लोअर करता येतील आणि छान असं वाटतं. वन डे पिकनिकसारखा स्पॉट आहे, नक्की यायचं खरंच. इथे जर कोणाला वन डे पिकनिकसाठी यायचं असेल ना तर नक्की येऊ शकता. मस्त नेच सीनरी खूप छान आहे. आणि इथे तिकीट आहे I think twenty rupees entry fee आहे इथे. आणि नंतर म्हणजे ॲक्टिव्हिटीज आपल्याला करायच्या असतात त्यांचे एक्स्ट्रा चार्जेस असतात. तर असं काही रेट आहे तिथे.
मज्जा येते.
आणि मस्तपैकी आता आम्ही घरी निघतो.
नीट पकडून ओव्हर कॉन्फिडन्स.
तर आजचा व्हिडिओ इथेच मी थांबवते. अपेक्षा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. बाय.